आज या ठिकाणी उपस्थित गंगापाडळी, तालुका जिल्हा नाशिक येथील सगळे शेतकरी सगळे एकत्र आले आणि एकत्र येऊन जी शासनाने जे आमचे शरदराव पवळे आणि दादा पाटील जंगले साहेब यांनी जी चळवळ सुरू केली, या चळवळीच्या माध्यमातून त्यांना प्रतिसाद देत आमचं गाव एकत्र आलं आणि शासनावरती येणारा लोड आमच्या गावाने कमी केला आणि आज 99% आमच्या शेत शिवार रस्त्यांची कामं आज या ठिकाणी झालेत. जी काही कामं बाकी राहिलेत, म्हणजे फक्त एक दोन लोकांची अडचण आहे, त्यांच्यासाठी आम्हाला तहसीलदार साहेब या ठिकाणी निश्चित आम्हाला मदत करतील आणि त्यांच्या माध्यमातून अगदी 1% त्यांना काम बाकी राहिले, त्यांनाही आम्ही विनंती करणारे सगळेजण जाऊन त्यांना भेटून त्यांना आणू आणि राहिलेले रस्ते आम्ही आता यानंतर आमचे करून घेणारे. आम्हाला जे ग्रामस्थांनी, या तरुण पंच कमिटीने आणि सगळ्यांनी जे सहकार्य केलं, ते सहकार्य जर मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रात प्रत्येक गावाने जर केलं तर सगळ्यांचे रस्ते खुले होतील, आपापसातले वाद तंटे मिटतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय. भारत माता की जय. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान.